नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा बावीसावा श्लोक. यं लब्ध्वा चापरं लाभं मन्यते नाधिकं ततः यस्मिन् स्थितो न दुःखेन गुरुणापि विचाल्यते. असं सुख प्राप्त झाल्यावर त्याहून दुसरा कोणताही अधिक लाभ तो मानत नाही आणि त्या स्थितीमध्ये कितीही मोठं दुःख कोसळलं तरी त्यानं तो योगी आत्मस्वरूपापासून विचलित होत नाही. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की जे सुख सर्वोत्कृष्ट, अविनाशी, बुद्धिग्राह्य आणि इंद्रियांना अगम्य आहे, असं ते महासुख भोगत असताना तो योगी आत्मस्वरूपाच्या स्थितीपासून अजिबात विचलित होत नाही. असं जे सुख त्याला मिळतं ते सर्वोच्च सुख असतं आणि ते शरीराच्या, इंद्रियांच्या पलीकडलं असल्यामुळं मग शरीराला कितीही त्रास झाला तरी देखील योगी त्याच आत्यंतिक सुखाच्या अवस्थेमध्ये राहतो. इंद्रियांच्या द्वारे, शरीराच्या द्वारे किंवा मनाच्या द्वारे जे सुख मिळतं ते चिरकाल टिकणारं नसतं, कारण अशा प्रकारे जे मिळतं त्याच्यापेक्षाही पुढे आणखी काहीतरी असतंच. एखादा माणूस लक्षाधीश झाला की त्याला कोट्याधीश व्हावंसं वाटतं आणि तो कोट्याधीश झाला तर त्याला अब्जाधीश व्हावंसं वाटतं. म्हणजेच त्या सुखाला अंत असतो, ते अनंत नसतं. आणि एवढी संपत्ती मिळाली, पण जर तो एखाद्या आजारामुळं अंथरुणावर खिळून पडला असेल तर त्या संपत्तीचा उपभोग मात्र त्याला घेता येत नाही आणि त्या दुःखामुळं ती मोठी संपत्तीसुद्धा त्याला सुख देऊ शकत नाही. थोडक्यात तो सहज त्या सुखापासून विचलित होऊ शकतो. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, मग मेरूपासून थोरे देह दुःखाची ने डोंगरे, दाटीजो पा परिभरे चित्त न दटे. का शस्त्रेवरी तोडिलिया देह आगी माजी पडलिया, चित्त महासुखी पहुडलिया चेवोनी नये. म्हणजे मग मेरू पर्वतापेक्षाही मोठे असे दुःखाचे पर्वत त्याच्या देहावर कोसळले तरी त्याचं चित्त दडपलं जात नाही.
किंवा शस्त्रानं देहाचा छेद केला किंवा अग्नीमध्ये तो पडला तरी महासुखात गाढ झोपलेल्या त्याच्या चित्ताला जाग येत नाही. ऐसे आपण पा रिगोनी ठाये, मग देहाची वास न पाहे, आणिकची सुख होऊनी जाये म्हणूनी विसरे. अशा प्रकारे योग्याचं चित्त आत्मस्वरूपामध्ये प्रविष्ट झालं म्हणजे मग देह तादात्म्य घेत नाही. त्याला अलौकिक आत्मसुख लाभल्यामुळं ते देहाच्या सुखदुःखाची जाणीव विसरून जातं. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. यं लब्ध्वा चापरं लाभं मन्यते नाधिकं ततः यस्मिन् स्थितो न दुःखेन गुरुणापि विचाल्यते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना. तुमच्याकडे एक छोटीशी विनंती मात्र करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा. A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा. आणखी एक, भगवद्गीतेच्या आत्तापर्यंत निरूपण केलेल्या प्रत्येक अध्यायाची प्लेलिस्ट या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर एखादा अध्याय किंवा त्यातल्या काही श्लोकांचं निरूपण ऐकायचं असेल तर जरूर त्या प्लेलिस्टचा वापर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.